नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
नांदेड हादरलं, अनैतिक संबंध टिकवण्यासाठी पत्नीचं मोठं कांड, प्रियकराच्या मदतीने पतीला जिवंत नदीत फेकलं. नांदेडमधून धक्कादायक घटना समोर आली आहे. अनैतिक संबंध टिकवण्यासाठी पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीचा काटा काढलाय. विशेष म्हणजे पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीला जिवंत असतानाच नदीत फेकलंय. दरम्यान या घटनेचा उलगडा दीड महिन्यानंतर झालाय. ही घटना नांदेड जिल्ह्यातील किनवटमध्ये घडली आहे. अधिकची माहिती अशी की किनवट तालुक्यात अनैतिक संबंधात अडथळा ठरणाऱ्या पतीचा काटा काढण्यासाठी पत्नीने प्रियकराच्या मदतीने कट रचला. दारूच्या नशेत असलेल्या पतीला पैनगंगा नदीच्या पुलावरून जिवंत फेकून दिलं होतं. तब्बल दीड महिन्यानंतर किनवट पोलिसांनी या खुनाच्या प्रकरणाचा छडा लावला आणि पत्नी आणि तिच्या प्रियकराला बेड्या ठोकल्या. किनवटच्या सिंदगी येथील मूळ रहिवाशी मात्र गोकुंदा येथे वास्तव्यास असलेले विनोद किशन भगत वय एकावन्न यांचा संसार सुरू होता. त्याचवेळी त्यांची पत्नी प्रियांका हिचे किनवट शहरातील शेख रफिक याच्यासोबत अनैतिक संबंध जुळले. पती विनोद भगत या संबंधात अडथळा ठरत होता. त्यामुळे पत्नी प्रियांका आणि प्रियकर शेख रफिक यांनी संगनमत करून कट रचला. एकोणतीस ऑगस्ट रोजी रात्रीच्या वेळी दारूच्या नशेत असलेल्या विनोद भगत यास मराठवाडा विदर्भला जोडणाऱ्या पैनगंगा नदीवरील खरबी पुलावरून जिवंत फेकून दिलं. यानंतर मयताची पत्नी प्रियांका हिने तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी किनवट पोलीस ठाण्यात पती बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. दरम्यान हत्या झालेल्या पतीच्या बहिणीने भावाचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त केला. हाच धागा पकडून पोलीस निरीक्षक देविदास चोपडे यांच्या पथकाने तपास सुरू केला. तपासादरम्यान फिर्यादी असलेल्या पत्नीच्या मोबाईलमधील एका क्रमांकावर वारंवार झालेले कॉल पोलिसांना संशयास्पद वाटले. त्या नंबरच्या व्यक्तीला प्रियकर शेख रफिक याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि खुनाचे रहस्य उघड झालं. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील आणि उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे यांच्या तपासापुढे हा सर्व प्रकार उघडकीस आला. सुरुवातीला प्रियंका हिनेच तीन सप्टेंबर रोजी किनवट पोलीस ठाण्यात मिसिंग रिपोर्ट दाखल केला. मात्र विनोद यांच्या बहिणींना प्रियंका आणि शेख रफिक यांच्या अनैतिक संबंधाचा संशय आला. स्थानिक नागरिकांनीही प्रियंका आणि शेख रफिक हे एकत्र येत असल्याची माहिती दिली. या संशयावरून विनोद यांची बहीण नंदा पाटील यांनी अकरा ऑक्टोबर रोजी पोलिसांकडे तक्रार दिली.
सीडीआर तपासातून खुनाचे रहस्य उलगडले. बहिणीच्या तक्रारीनंतर किनवट पोलिसांनी mobile call record C D R तपासला असता प्रियांका आणि प्रियकर शेख रफिक यांच्यात वारंवार संपर्क असल्याचे उघड झाले. पोलिसांनी संशयित शेख फैयाज याची कसून चौकशी केली असता त्याने क्रूर कृत्याचे भयावह सत्य सांगितलं. या घटनेनंतर किनवट पोलिसांनी महागाव पोलीस ठाण्याच्या मदतीने पोलिसांनी दोन सप्टेंबर रोजी नदीत सापडलेल्या मृतदेहाचे फोटो, कपडे आणि तांब्याची अंगठी मयत विनोद बहीण नंदा पाटील यांना दाखवली. नंदा पाटील यांनी भावाला दिलेली ती अंगठी ओळखून मृतदेहाची खात्रीपूर्वक ओळख पटवली. या प्रकरणी पोलिसांनी प्रियकर शेख रफिक शेख रशीद वय त्रेचाळीस आणि पत्नी प्रियंका विनोद भगत वय एक्केचाळीस या दोघांविरुद्ध खुनासह ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास किनवटचे डीवायएसपी रामकृष्ण मळघणे हे तपास करीत आहेत.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.